साक्षी, अय, काय करायला?
हा. भाकरी.
भाकरी का?
हम्म.
तुला लय बाहेरचं खाऊ वाटतंय ना तुला? बाहेरचं लय खाऊ वाटतंय तुला?
हा. हा, तुम्ही लय आनंद देता की मला खायला.
हो, आता काय करायचं, दररोज बाहेरचंच खायचं, घरचं खायचं नाही. हा हा, दर हो का आणलंय, हो ही बिस्किट पुडा आणलाय, ही आणलाय, ही आणलाय, हो आणलाय, ही किटकॅट आणली.
मग आनंद देत जावा की तसं. हम्म.
तुला लय आवडत ना जणू किटकॅट ही. आता काय करायचं, दररोज ही बिस्किट आणि ही गोळ्या हे असलं वरचंच खायचं बरं का?
का हो?
हा नाही, आता घरचं खायचंच नाही.
का? हा.
तुला कितीदा सांगून सांगून थकले सगळे घरचे. खात जाऊ नको बाहेरचं, खात जाऊ नको बाहेरचं. आता भाकर जर खाल्ली तर पुन्हा बघ, आणि तुला आहे की खा, एवढ्या नाही पोट भरलं तर तुला मी अजून काम देतो दुकानातून.
खरं?
हो खरं.
बरं, अजून आनंद द्या.
पण निक्कं बाहेरचं खायचं, भाकरीला आणि भाजीला हात लावायचा नाही.
नाही लावत.
काय?
नाही लावत. आ.
हा, नको लावू, पण हीच खायचं हा?
बर.
दुसरं काय मागायचं नाही, बाहेरचंच निक्क कुरकुरे हे असलंच खायचं. हा
त्याच्यानं माझं पोट भरून का हो?
हा हा, मग बाहेरचं बाहेरचं तुला किती सांगितलं, मी सांगितलंय, डॉक्टरने सांगितलंय, आईने सांगितलंय, सगळे घरचे म्हणते तुला.
आ? मग मी काय रोज खाते का? रोज खाते बाहेरचं?
मग कवा काय म्हणते सारखं सारखं बाहेरचं आणा, बाहेरचं आणा.
मग तसलं काय वडापाव ते म्हणलं का दुकानचं का?
काय अगं मॅडम सांगितले पोटामध्ये बाळ असल्यामुळे तसं खाऊ नसतं या.
वडापाव. हम्म.
हा, तरी तुला कसं कळत नाही स्वतः?
पण मन गेल्यावर खावं लागतंय म्हण माझं मन गेलं तर.
मन गेल्यावर खावा, मन गेल्यावर खावं लागतंय.
मन गेलं का खायचं असतंय.
हा, मग खा ना आता, तुला लय बाहेरचं खावं वाटतंय म्हणून शी आणलंय हे दोन बिस्किट पुढे. आणि अजून जर ह्यानं जर नाही मन भरलं तर मी काय करतो, तुला मन भरा एवढं अजून आणतो जाऊन. फक्त बाहेरचं खात राहायचं आणि घरचे भाकर बिकर खायचे नाही.
बर.
भाकरीवर हा हाय तर भाकरीवर, हो भाकरीवर मन जाऊ द्यायचं नाही.
तुमच्याकडे पैसे आहेत का नाही? आहे का?
हा, हसू नको तिकडे बघून, इकडे बघ, तिकडे बघून बोल, हसायचं नाही, तिकडे मन जाऊ द्यायचं नाही आता.
काय?
हा
बर बर.
मग ते
भाजी काय करायची आता सांगा.
हा हा कर ना, काय करायचं तुला, तुला नको करू बाहेरचं तुला, आमची आम्ही करतो ना भाजी, आई करीन, तुला बाहेरचं आणून देतो फक्त खायला.
भाजी काय करायचं? मग भाकरी बी करा की मग.
हा मग करीन ना आई, राहू दे की, तू कशाला कराय, तू कशाला करायला लागली?
आ? मला लावलेत की कराय आईनं.
हा
आईनं लावलेत की मला कराय.
मी सांगतो राहू दे. हा आई जरा सुधार की जरा, माणसं सांगते ती सगळं आम्ही येडे आहोत आणि तू शहाणी आहेस का नाही?
कुठं खाल्ले वा?
काय
आता इथं ठेवला मी हात तर लावले खायला.
सकाळी सकाळी बी कुरकुरे खाल्ली, ती कुरकुरे खाऊन अशी अननस खाल्लं सकाळी आल तर का तसं करते?
कधी खाल्ले? नाही खाल्लं.
काय खाल्लं नाही, खोटं तर लय बोलाय नंबर आहे खायचं आणि नाही खाल्लं.
होय.
खोटं तुला बोलायचं कोणी शिकवलं का?
तुम्ही.
पहिल्यापासून खोटं बोलती होय.
हा, खोटं बोल जाऊ नको.
नाही बोलत मी काय खोटं.
हा, नाही बोलत नाही, वेळ खोटं.
अगं बाय,
कुरकुरे खाल्ली नाही सकाळी? हा, खाल्ले का नाही?
खाल्लेत की, त्याच्यात काय आहे?
हा, मग फुसकं खाऊ नसायचं तसं. ही भाकर भाजी खाल्लेली त्याच्यात चांगलं असतंय. आता डॉक्टरने सांगितलं भाकर भाजी खायची, गुळाची ही खायची, पण ती तुला कुरकुरे हे बिस्किट ही सारखं बिस्किट हीच आवडत आहे. तसलं नसतंय ताकद येत अंगामध्ये. मी चांगलं सांगतोय तर तुला वाईटच वाटत आहे. आहे का? बडबड करून सुद्धा काय उपयोग नाही, खाली मान घालतीस.
काय बोलू आता मी तुम्हाला?
मग कळत आहे ना मला, मान खाली कशी घालती?
आ
चला खरं बोलायला लागलो की. होय.
बर ग बसा. नाही नाही खात, नाही खात म्हणले की.
काय काय नाही का खातीस, मला माहिती आहे.
कधी खाते? तुम्ही आणून दिल्यावरच खाईन की मी.
हा हा, आहे तर माझे आहे तर माझी घेतलेली.
माझ्याकडे पैसे आहेत माझ्याकडे. कुठले तुमचे? कुठले?
हा, अननस ती तसलं खायची नसतं या, म्हणून म्हणलं हिला आता हे बिस्किट हे आणावं म्हणलं.
अननस तर मी बघत नाही बी.
हा, बघू इकडे इकडे बघू तोंड.
मग हा
आणि त्या दिवशी काय खाल्लं? व्हिडिओ काढला नव्हता आपण.
मग त्या दिवशी खाल्लं, मला माहित नव्हतं खायचं नसतंय म्हणून.
हा हा, आणि पुन्हा कवा कळालं?
आता खायले का?
पुन्हा कवा कळालं? आता काय करायचं, कुरकुरे खायचे आणि पुन्हा पुन्हा म्हणायचं मला माहित नव्हतं.
आता
आता बी खा बिस्किट ही, आता आणले, तुला काय माहित नाही, खायला लागते काय.
बरं खाते. दूध आणा, दुधाबरोबर खाते.
हा, अजून ते बी येतो आणून सगळे देतो.
आणतो का दूध?
हा, आणतो की, आणा लागेल ना, नाही आणून कसं जमन? हा का नाही?
बर हो आणा, जावा पटकून आणा, मला भूक लागली.
हा आणतो ना मग. आता आता यायचे ना माणसं दुधावाले इकडून रानातून, मग पुन्हा घेऊन ठेवतो.
कोण?
आणि जर कमी पडली बिस्किट आणि कुरकुरे आणू का अजून जाऊन? हा का
नग राहू द्या, बस झालं, एवढ्यानंच पोट भरतंय.
नाही काय, अजून आणलं दोन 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 तीन कुरकुरे.
उद्या आणा कुरकुरे.
तुला काय बोलाय पटतंय काय? कुरकुरे खाती? खाते कुरकुरे?
नाही म्हणलं तरी माय महाग तसं.
हा, नाही म्हणलं तरी महाग एवढं नसतं, एवढं नसतंय का.
हा नाही म्हणलंय की मी खायचं, कशाला करायला उग?
आजपासून फक्त बाहेरचं खायचं म्हणलं, मग त्याच्यामुळं माझं डोकं खाल्लं, बाहेरचं खात जाऊ.
हा म्हणून आणून दिला का?
आई म्हणली, सगळे म्हणतात बाहेरचं खाऊ नसतंय आता, बाळ पोटात असल्यामुळे खाऊ नसतंय. हा,
बाळ बी खात असते की मग पोटातलं.
शाने आहेत काय बाई, तुझ्या एवढं कोण शान नाही, तू सगळ्या झाली शाने, आम्ही आहोत येडे. कळलं का? का नाही?
बर ग बसा, भाजीला काय तर आणा लवकर, भाजी करायची.
हा, काय आणायचं? काय आणायचं? काय आणायचं? काय आणायचं?
काय तर आणा की आता, आणा काय तर.
काय मी काय आणू?
हा, मी काय आणू?
अं?
मी काय आणू तर?
डाळ नाही तर बेसन आणा.
मग आता दुकानाला गेलतो तेव्हा नव्हतं सांगायत.
मला काय माहिती गेलं म्हणून, मी इथं भाकरी करायले. हा?
चांगला आहे बा. मुद्दाम का करतेस का तसं?
मला माहिती.
मुद्दाम लावितीस माणसाला.
जावा, दुकान लय लांब नाही काय, चलत बी जायला जीवावर येते.
तुला हे करतेस की जावं लागेल ना, नाही जाऊन कसं जमन? मुद्दाम सांग.
दळण आणायचं की सांगतो.
आता एवढ्यात नाही, आता इथं एवढ्यात जाऊन आलो, ही घेऊन आलो तवा तवा नव्हतं येत सांगाय तुला. दोनदा दोनदा लावायचे माणसाला, राबवायचं.
नव्हते.
हा.
नव्हते सांगाय मला.
मग काय आणायचं मग सांग.
बेसन, बेसन करायचं का पिठलं?
मग रे वा.
मग डाळ.
बेसनाचा कटाळा आणलाच.
मग सांडगा आणा.
काय?
सांडग्याचं पाकिट आणा.
<coughs> सांडग्याचे नग बा सांडगावी.
हम्म. अंडे आणतो का अंडे?
नग रे बाबा अंडे तर.
नाही का अंडे? मग काय खाता काहीच ना तर.
डाळ बिळ आहे का मुगाची? आपल्या घरची घरची निघालेली असेल डाळ.
नाही डाळ. सकाळ सकाळची आहे ते खावा.
ओ खातो मग तीच. मग
आम्ही काय खाऊ, आम्हाला खायची नाही सकाळची डाळ.
कारण काय खायचं ते खा. जाऊ का मग मी? काय डाळ आणायची <coughs> का सांडगे आणायची?
जावा. आणा जावा.
सांडगा मला मोकळा बोलून द्यावं लागेल मग. हा.
किती आणता पाकिट?
एक.
एक पाकिट तुम्हाला पुरते का?
हो.
आम्ही काय खाऊ?
काय खायचे ते खावा.
हा, ते डाळ खावा तुम्ही, आम्हाला सांडगे आणा.
तुम्ही काय खावं? ही काय आहे? हे खायचं तुम्ही? ही अजून आणून देतो कमी जास्त सांगा मला अजून दोन.
दुसरं माणसं नाहीत का मग घरात?
बरं आणतो, लय बोलू नको. चल चला आणा ऐकलं ना.
हा,
हा जाऊ का?
जावा.